नमस्कार, मी ज्योती, jyoti's Flavourful Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. बाहेर खूप छान पाऊस पडतोय, तर सगळ्यांची काहीतरी चमचमीत खायची इच्छा होत असेल ना, तर मी आज बनवते ब्रेड पकोडा. चला तर मग सुरू करूया. तर ब्रेड पकोडा बनवण्यासाठी अगोदर आपल्याला इथे एक बेसनचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी एक वाटी बेसन घेतलं आहे, त्याच्यामध्ये ओवा, मीठ, चवीपुरतं मीठ घालायचं आणि हे सगळं अगोदर कोरडं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे पाणी घातल्यानंतर सगळ्या गाठी होणार नाहीत. मग थोडं थोडं पाणी घालत आपल्याला याच्या गाठी आणि गुठळ्या मोडत आपल्याला याचं एक छान मऊ बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर पाणी एकदमच घालायचं नाही आहे, आपल्याला लागेल तसं लागेल तसं पाणी घालून आपल्याला याचं एक छान बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर मी याच्या गुठळ्या मोडत मोडत एक पातळ बॅटर बनवून घेतले. जास्त पातळ पण बनवायचं नाही, एक अशा प्रकारे बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तर बॅटर बनवून झालेलं आहे. आता आपण बटाट्याची भाजी करायची आहे. त्यासाठी इथे मी एक पाच मध्यम आकाराचे बटाटे घेतले आहेत. तर हे बटाटे आपल्याला उकडून घेतले आहेत मी आणि याची आता मॅश करून घ्यायचं आहे. बटाटे मॅश करून झालेले आहेत. आता आपण याची फोडणी करायची आहे. त्यासाठी इथे मी एक मातीची कढई गरम करायला ठेवली आहे. त्यात तेल घातलं. तेल गरम झालं की जिरे, मोहरी, बारीक चिरलेला कढीपत्ता, बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आणि आपल्याला हे मिनिटभर परतून घ्यायचं आहे. तर मिरची परतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक बारीक चिरलेला एक वाटीभर कांदा घालायचा आहे आणि कांदासुद्धा आपल्याला छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर याच्यामध्ये हळद, कश्मीरी मिरची पावडर घातली, धने पावडर, गरम मसाला घालायचा आणि मी इथे थोडासा जिरे पावडर आणि चवीपुरतं मीठ घातलं. हे मसाले आपल्याला छान मिनिटभर परतून घ्यायचे आहेत. मसाले परतले की आपल्याला याच्यामध्ये आपण उकडून घेतलेला बटाटा घालायचा आहे. तर मी याच्यामध्ये सगळा बटाटा घालते. आपण वडापावची जशी भाजी बनवतो ना, अगदी तशीच याचीसुद्धा भाजी बनवायची आहे. बटाटा घातल्यानंतर आपल्याला एकदा मिक्स करून ब-, एक दोन मिनटं वाफ काढायची आहे. तर आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि एकदा मिक्स करून घ्यायचं. तर ही आपली बटाट्याची बा-, जी ब्रेड पकोड्यासाठी लागणारी बटाट्याची भाजी तयार आहे. तर आता ब्रेड पकोडा बनवण्यासाठी इथे मी दोन ब्रेडच्या स्लाइस घेतल्या आहेत. त्याच्यावरती पुदिना चटणी घालायची आणि पुदिना चटणी आपल्याला ब्रेडवरती सगळीकडे पसरवून घ्यायची आहे.
ब्रेडला पुदिना चटणी लावून झाल्यानंतर आपण तयार केलेली बटाट्याची भाजी आपल्याला एका ब्रेडच्या स्लाइसवरती लावून घ्यायची आहे. असं मी तुम्ही बघू शकता, अशी सगळीकडे पसरवून आपल्याला बटाट्याची भाजी ब्रेडला लावायची आहे. तर एका ब्रेडच्या स्लाइसला बटाट्याची भाजी लावून झाल्यानंतर दुसरी स्लाइस आपल्याला याच्यावरती ठेवायची आहे आणि मधोमध आपल्याला त्रिकोणमध्ये हा ब्रेड आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तुम्ही असा अख्खाच्या अख्खा चौकोनी ब्रेड तळू शकता, पण मी असे एका ब्रेडचे दोन तुकडे करून तळणार आहे. तर बघा किती सुंदर दिसतंय ना आतमध्ये ब्रेडची बटाट्याची भाजी, वरून ब्रेड आणि आतमध्ये हिरवी चटणी. तर मी सगळ्या प्र अशाच प्रकारे सगळ्या ब्रेडला बटाट्याची भाजी लावून घेतलेली आहे. आता हे ब्रेड तळण्यासाठी रेडी आहेत. मी इकडे तेल गरम करायला ठेवलं आहे. आपण जे बॅटर बनवून घेतलं होतं बेसनचं, त्याच्यामध्ये हा एक ब्रेडची स्लाईस अशी बुडवून घ्यायची. सगळे सगळ्या साईडनी आपल्याला हे बेसन लागलं पाहिजे अशी बुडवून घ्यायची आहे. बेसनचं बॅटर जर जास्त पातळ केलं तर याच्यावरती अजिबात राहणार नाही बेसन, त्यामुळे जरासं घट्टसं ठेवायचं आणि एक्स्ट्राचं बेसन असं काढून टाकायचं. तेल गरम झालं की आपल्याला हे ब्रेड पकोडे तेलामध्ये सोडायचे आहेत तळण्यासाठी. दोन्ही साईडनी आपल्याला पलटून छान हे ब्रेड पकोडे लालसर रंगावरती तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकताय किती छान ब्रेड पकोडे तयार झालेले आहेत. तुम्ही हे ब्रेड पकोडे पुदिन्याच्या चटणीसोबत, टोमॅटो केचपसोबत खाऊ शकता. आता पावसाळ्याच्या दिवसामध्ये असं गरमागरम काहीतरी भजी, पकोडा, वडा मिळाला आणि त्यासोबत गरमागरम चहा मिळाला तर किती मजा येईल ना. तर हे असे माझे ब्रेड पकोडे तयार झालेले आहेत. अशा प्रकारे मी बाकीचे सुद्धा पकोडे तळून घेणार आहे. दोन ब्रेड पकोडे एका माणसासाठी खूप होतात, अगदी पोटच भरतं दोन ब्रेड पकोडे खाल्ल्यानंतर. मी अशा प्रकारे सगळे ब्रेड पकोडे तळून घेतलेले आहेत. तुम्ही सुद्धा बघून बनवून बघा आणि माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.